श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. उद्या चंद्रग्रहण म्हणजे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी चंद्रग्रहण आलेलं आहे आणि याच दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. आता बरेच सेवेकरी असे आहेत की बरेच जण दर महिन्याला पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात सत्यनारायण करतात, पण यावेळेला ग्रहणाचे वेध चालू आहेत ते म्हणजे सात सप्टेंबरला. तर मग या महिन्यामध्ये कसा बरं सत्यनारायण पूजा करावी, केव्हा करावी, नैवेद्य काय देख दाखवावा आणि सत्यनारायण पूजा कधी उचलावी या संबंधीची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ हे तुमच्या स्क्रीनवर अगोदर येतील आणि त्याबद्दलची तुम्हाला माहिती मिळेल. तर उद्या उद्या सात सप्टेंबर वार रविवार दोन हजार पंचवीस या दिवशी चंद्रग्रहण आलेलं आहे. चंद्रग्रहण जरी रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटाला त्याचा स्पर्श आहे, मध्यकाळ हा अकरा वाजून बेचाळीस मिनिटाला आहे आणि मोक्ष हा एक वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत आहे. तरीही वेध हे दुपारपासूनच सुरू झालेले आहेत, म्हणजे दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापासून हे चंद्रग्रहणाला वेध सुरू झालेले आहेत. आणि वेध काळामध्ये पूजा अर्चना सेवा कशा कराव्यात हाही प्रश्न पडलेला असतो. तर मग देवाला नैवेद्य कसा दाखवावा, पूजा कशी मांडावी. पण एक महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला चंद्रग्रहणाला स्पर्श होतो ना त्यावेळेला पूजा करायला विशेष असं महत्त्व असतं. पण आपला जो सत्यनारायण पूजा आहे ना दर महिन्याची, ती आपण प्रदोष काळात करत असतो. मग आता वेध आहे, प्रदोष काळामध्ये वेदला सुरुवात झालेली आहे. तर मग आता वेदला सुरुवात झाली तर मग पूजा कशी करायची, तर आपल्याला पूजा करायला काही हरकत नाही. सत्यनारायणाची पूजा मांडायची, जशी दर सत्य पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतो त्याचप्रमाणे याही पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा आपल्या घरामध्ये आपल्याला मांडायची आहे आणि त्याची पूजासुद्धा व्यवस्थितरित्या मंत्रस्तोत्र पठण करत जशी करतो तशी करायची आहे. पण काय करायचं आहे, एक विशेष महत्त्वाची गोष्ट, ज्या ज्या वस्तू तुम्ही सत्यनारायणाच्या पूजेसाठी वापरायला घेतलेले आहेत त्या प्रत्येक वस्तूवर तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे. जसं की तुम्ही सत्यनारायणाला पूजा केली, ती पूजा मांडली आणि त्या पूजेच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुळशीचं पान टाकून ठेवायचं आहे. त्याचबरोबर जो आपण शिऱ्याचा प्रसाद बनवतो, आता शिऱ्याचा प्रसाद हा आपण ओला म्हणजे शिऱ्याचा प्रसाद आपण ओला बनवतो, शिरा हा पाणी टाकून किंवा दूध टाकून हा प्रसाद बनवत असतो. पण यावेळेला फक्त गव्हाचं पीठ किंवा रवा भाजावा, त्यात गूळ किंवा साखर कोरडी मिक्सी करावी आणि कोरडाच नैवेद्य हा आपल्याला करायचा आहे. आणि ज्या वेळेला आपली संपूर्ण पूजा संपन्न होतील त्यावेळेला हा कोरडा नैवेद्य तुम्हाला सत्यनारायण देवतेला दाखवायचा आहे. आणि हा जो नैवेद्य आहे तो तुम्हाला या दिवशी खायचा नाहीये, तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी स्नानादी झाल्याच्या नंतर, आपलं स्नान झाल्याच्या नंतर आपल्याला तो नैवेद्य खायचा आहे. म्हणजे कोरडा सत्यनारायणाला उद्या नैवेद्य म्हणजे या पौर्णिमेचा दाखवायचा आहे चंद्रग्रहण असल्यामुळे. आता पूजा कशी कशी करायची आहे बघा. जे जे पूजेचे साहित्य घेतले फक्त गणपती बाप्पा सोडून, कारण गणपती बाप्पाला पूजेमध्ये तुळशीचं पान जमत नाही. मग आता ज्या वेळेला आपण तीन पानावर तीन सुपाऱ्या मांडतो त्यावेळेला गणपती बाप्पाची सुपारी सोडून बाकीच्या सुपारींना सुद्धा आपण जो कोरडा खडीसाखरेचा प्रसाद आहे त्यामध्ये तुळशीचं पत्र घालायचं आहे. आणि गणपती बाप्पांच्या जो काही वाटी आपण प्रसादाची खडीसाखरेची घेतलेली आहे तर त्यावर आपल्याला एक लाल फूल अर्पण करायचं आहे. आता हे सर्व पूजा सेवा तर आपल्याला करायच्याच आहेत आणि तशीच आपल्याला ही पूजा ठेवायची आहे, उचलायची सुद्धा गरज नाही आहे. आणि प्रसाद हा आपल्याला अगोदरच भ- म्हणजे ती भाजून तयार करून ठेवायचा आहे, ज्यावेळेला स्पर्श होतो ना त्याच्या अगोदर. म्हणजे आता स्पर्श तर रात्री होणार आहे नऊ साडेनऊ वाजता, नऊ वाजून सत्तावीस मिनिटाला चंद्रग्रहणाला. पण तुम्हाला अगोदरच दुपारी कधीही आपली तोपर्यंत तर पूजा राहतच नाही सत्यनारायणाची, कारण आपण सत्यनारायण पूजा हाही प्रदोष काळातच करत असतो, त्यामुळे आपल्याला तो प्रश्नच पडणार नाही. आणि जो पूजेच पूजेमध्ये जेवढे साहित्य घेतलेलं आहे त्यावर सर्वावर तुम्हाला तुळशीचं पाणी ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी आंघोळ करून पूजा उचलायची आणि त्यानंतरच आपल्याला तो समोर ठेवलेला प्रसाद खायचा आहे. त्या दिवशी आपल्याला तो प्रसाद खायचा नाही आहे. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट, ग्रहण हे देवाला कधीही नसतं, आपल्याला असतं, पण तो प्रसाद दुसऱ्या दिवशी आपल्याला खायचा असल्या कारणाने त्यामध्ये तुळशीचे पाने आपल्याला टाकायचे आहेत, बाकी काही विषय नाही आहे. कारण तोच करता करविता तो सगळं ब्रह्मांड निर्माण करणारा देव आणि त्याला कशाचं बरं ग्रहण असणार आहे. त्यामुळे त्याला कुठलंही चंद्रग्रहणाचे नियम लागू होत नाहीत. नियम फक्त आपल्यासाठी आहेत. आपल्याला चंद्रग्रहणा ग्रहणापासून बचाव करायचा आहे. आणि विशेष एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला सांगायचं आहे की चंद्रग्रहण कोण ब पाहावं आणि कोण पाहू नये. तर एक महत्त्वाची गोष्ट, कर्क राशी, वृश्चिक राशी आणि कुंभ राशीच्या लोकांनी चंद्रग्रहणाला अजिबात सुद्धा बघायचं नाही आहे, कारण त्यांच्यासाठी हे चंद्रग्रहण अशुभ काळ घेऊन आलेला असल्या कारणाने चंद्रग्रहणाला पाहायचा. तसं तर चंद्रग्रहण कुणीही नाही पाहिलं तरीही चालतं, कारण डोळ्यावर जे काही जंतू त्याचे येत असतात त्यामुळे ते प्रभाव आपल्या शरीरावर पडत असतो. पण तुम्हाला ग्रहण पाहायचंच आहे, खूप इच्छा आहे, पण ह्या राशींना तर पाहायचंच नाही आहे. कर्क राशी, वृश्चिक राशी आणि कुंभ राशींना. बाकींच्या राशींना जर पाहायचं असेल तर त्यांनीसुद्धा ब्लॅक चष्मा वगैरे काहीतरी गॉगल लावूनच ग्रहण पाहायचं असतं, कारण ग्रहणाचा प्रभाव हा आपल्या शरीरावर, आपल्या डोळ्यावर खूप असा पडत असतो. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला स्पर्श होतो. म्हणजे नऊ सत्तावीसला रात्री त्यावेळेला तुम्ही स्नानादी करून जर पूजापाठ केला तर याचं फळसुद्धा तुम्हाला हजारो पटीनं म्हणण्यापेक्षा लाखो पटीनं असं मिळत असतं. कारण चंद्रग्रहणामध्ये कुठल्याही देवी देवतेची तुम्ही पूजा आराधना सेवा करा, असं केल्याच्या नंतर त्याचं त्या मंत्र हा सिद्ध होतो आणि त्या मंत्राचं फळ हे अनेक पटीनं आपल्याला मिळत असतं. मग आपला गुरुचा मंत्र आहे, आपण तो जर एक माळ जप केला तर हजार माळा जप करण्याचं फळ आपल्या पदरात पडत असतं. आणि बरेच जण देव पाण्यात ठेवणं अशा गोष्टी करत असतात, ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. म्हणजे ह्या गोष्टी करायच्याच नाही आहेत आपल्याला. म्हणजे पाण्यात देव ठेवणे किंवा असं काही, ज्या घरात तुमच्या घरामध्ये ज्या काही वस्तू आहेत बघा, जसं की पीठ, साखर, चटणी, ज्या गोष्टी आहेत ज्या कोरड्या जरी असल्या तरी दूध, पाणी प्यायचं, तर स्वयंपाकाचं पाणी उद्या सकाळी घेणं शक्य नाही तर त्यामध्ये सगळ्यामध्ये एक एक तुळशीचं पान ठेवायचं. कारण तुळशीच्या पानात एवढी शक्ती आहे की चंद्रग्रहणाचा प्रभाव त्या वस्तूमध्ये, त्या पदार्थामध्ये पडत नाही आणि नंतर तो पदार्थ आपल्या खाण्यायोग्य दुसऱ्या दिवशी राहत असतात. आणि चंद्रग्रहणात चुकूनही पाणी प्यायचं नाही साडेतीन तास आपल्याला, कारण चंद्रग्रहण यावेळेस तीन तास तीस मिनिटाचं आहे, त्यामुळे ते तीन तास तीस मिनिटे आपल्याला पाणी प्यायचं नाही, मूत्र विसर्जन करायचं नाही आहे, म्हणजे शौचालय वगैरे जायचं. आता बरेच जण आजारी लोक आहेत, गर्भवती महिला आहेत, त्यांना टाळाटाळ करणं ह्या गोष्टी जमतच नाहीत, तर त्यांच्यासाठी तर सर्व काही माफ असतं. कारण शेवटी आपलं शरीर आणि गर्भवती महिलांनी सुद्धा चंद्रग्रहणात बाहेर निघायचं नाही आहे, त्यांनी घरातच बसायचं आहे, कारण त्यांनी चंद्रग्रहण पाहू नये आणि त्यांनी त्यावेळेला काही चिराचिरी किंवा काही मोडामोडी असं म्हणतो ना की आपण काही कापणे, चिरणे, मोडणे किंवा काहीतरी खुडणे ह्या गोष्टी करायच्या नाहीत. मग त्यांनी मंत्र स्तोत्र पठण करत बसायचं आहे, एका घरातच बसायचं आहे, कारण याचा प्रभाव त्यांच्या गर्भामधील असलेल्या बाळालासुद्धा पडत असतो. त्यामुळे त्यांनी हे नियम पाळायचे आहेत. आणि बाकीच्यांना नियम म्हटलं तर फक्त एवढेच पाळायचे की आपल्याला काही खायचं नाही, पाणीसुद्धा प्यायचं नाही आहे, आजारी व्यक्ती सोडून जसं आपल्या शरीराला सहन होईल त्याप्रमाणे आपल्याला जगावंच लागत असतं. कारण शेवटी शरीर आणि शरीराच्याच बाबतीमध्ये तेवढ्या गोष्टी होतील तेवढी सेवा आणि होतील तेवढी हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.